आपण आता हे गिरणी खोलू राहिलो आपण. त्याचं कारण असं का याच्यामध्ये आपल्याला पिठाचा वास यायला लागला. म्हणजेच काय झालं, एक महिना झाला याला टाकी मारून, महिना सव्वा महिना. तर त्याच्यापासून आपण याला काही का खोललेलं नाही आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे आता पावसाळ्याचं, सध्या पावसाळा चालू आहे, त्याच्यामध्ये पावसाळा असल्यामुळं याच्यामध्ये जास्त हीट जास्त तयार झाल्यामुळं आतमध्ये पिठाचं वास यायला लागला आणि वरून त्याच्यामध्ये थोडे थोडे असे पिठाचे गोळे यायला लागले चालू केल्यानंतर. त्याच्यामुळं आपण आज हिला खोलून बघणार आहेत. आपण सध्या हिचा घोडा साईडचा काढलेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत आतमध्ये किती पीठ खराब झालेलं आहे. ते पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि दुसरं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर हे मोटरीचं पाहायला गेलं तर आपण मोटरीचं आपण पहिल्यांदा आणले त्यावेळेस डायरेक्ट याच्यावर फिट असते ना, याच्या फाउंडेशनला. तर आपण याला अल्टर असं केलं होतं मोटरीला की ही बारीक फळी आहे आपली घरचीच, ही आपण स्वतः अल्टर केली होती. तर याच्यामध्ये खाली जे आता दिसणार नाही वेळच्या व्हिडिओमध्ये, पण खाली जे याच्यासोबत या फाउंडेशनच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्यावर ही मोटर फिट असते. तर आपण त्या पट्ट्या याच्या खाली तशाच ठेवलेल्या आहेत आणि त्या पट्ट्याला अल्टर करून आपण ही फळी बोल्टवर मारलेली. म्हणजे पट्ट्याला 4 नट येतं लोखंडाच्या आणि त्याच्यावर हे फळ्याचे 4 नटं आणि त्याच्यानंतर हे फळ्याला हे एकत्र व्हावं नाही म्हणून नटं, त्याच्यानंतर आपण याच्यानंतर दुसरे 4 नटं मोटरीचे आहेत. म्हणजे असे किती 4 त्रिक 12 नट आहेत आपल्या याच्यावर. आणि काही जणाची जी मोटर जी फळीवर फिट असते तर त्यांची डायरेक्ट याला अल्टर केलेली असते ह्या फाउंडेशनला. याच्यामध्ये होल मारलेली असते इथपर्यंत, इथं होल, इथं एक होल आणि पाठीमागं पण ह्याच फाउंडेशनला होल असते. आणि मधला जो साचा आहे आपण त्याच्यावर फिट केलेलं हे कापून घेतलेलं असतं. आणि त्याच्यानंतर कापून घेतल्यानंतर मग जे बोल्ट येतं हे मोटरीचे ते मग खाली कोणत्याच लोखंडाला बॉडीला टच होत नाही, त्याच्यामुळं मग त्यांचं बरोबर राहतं. पण आपण अल्टर केलेलं म्हणजे हाईट वर झालेली त्या खालच्या त्या अँगलमुळं, त्याच्यामुळे हे बोल्ट जे आहेत मोटरीचे, हे मोटरीचे बोल्ट हे कोणत्याच बॉडीला सध्या तरी टच नाही येतं. त्याच्यामुळं आपण हे अल्टर न कापता हे अल्टर आपण केलेलं आहे.